नमस्कार, Kitchen Captain Sonika या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर हिवाळा असल्यामुळे छान गरम खमंग असं काहीतरी पौष्टिक असं आपल्याला खा वाटतं. तर हे मऊ लुसलुशीत मेथीचे पराठे छान दह्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता आणि तेही अगदी जास्त मेहनत न घेता. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे छान फ्रेश अशी मेथी मी इथे छान निवडून त्याला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला सर्व ही मेथी घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा चिरून टाकायचा आहे. त्यानंतर तीन ते चार लसण पाकळ्या घालायच्या आहे. त्यानंतर एक चमचा जिरं आणि थोडासा कोथिंबीर आणि छान तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. थोडंसं पाणी घालून मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बारीक करून घ्यायचं आहे. छान अशी पेस्ट झाल्याच्यानंतर आपल्याला एका परातीमध्ये याला काढून घ्यायचं आहे. तर अगदी कमी मेहनत आणि जास्त पसारा न करता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार छान मीठ घालायचं आहे आणि यामध्ये ओवा छान कुस्करून घालायचा आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि अजून चवदार बनवण्यासाठी इथे थोडासा ठेचा मी घातलेला आहे हिरव्या मिरचीचा. आणि आता मेन जो आपला इन्ग्रेडियंट आहे तर गव्हाचं पीठ, तर इथे हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यात गव्हाचं पीठ आपल्याला घालायचं आहे. तर साधारण मी इथे दोन ते तीन वाट्या असं गव्हाचं पीठ यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. छान कणिक याची मळून घ्यायची आहे. तुम्हाला जर थोडंसं पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी कणिक अजून ॲड करू शकता. व्यवस्थित छान याचा गोळा होतो बघा आणि कलरही खूप छान फ्रेश असा ग्रीन मेंटेन राहतो. आता याला छान वीस मिनटं मुरू द्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी सोप्या पद्धतीनं आपण जसे आपली रोजच्या पोळ्या लाटतो त्या पद्धतीने इथे पराठे छान लाटून घ्यायचे आहेत. अगदी सिंपल अशी रेसिपी आहे. तुम्ही खूप अर्जंटमध्ये तुम्हाला करायची असेल तरीसुद्धा तुम्ही नक्की हे ट्राय करू शकता. एकदम मऊ लुसलुशीत, तुम्ही टिफिनसाठी जरी मुलांच्या द्यायचं असेल तरी तुम्हाला हे खूप सोपे असे आणि खूप छान मऊसुद्धा ते राहतात. तर अशा पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे किंवा पोळी जशी लाटतो आपण आतून तेल वगैरे लावून तसे लाटले तरीही चालतात किंवा न तेल लावता लाटले तरीही चालतात. तर अशा पद्धतीनं आपल्या इथे एक पराठा झालेला आहे. आता छान खमंग त्याला तूप किंवा छान लोणी लावून मस्त छान भाजून घ्यायचं आहे.
तर अगदी बघू शकता तुम्ही, झटपट असे आपले इथे मेथीचे हे पराठे छान तयार होतात. एरवी आपण काय करतो, मेथी चिरून घेतो आणि त्यामध्ये मग सगळ्या गोष्टी टाकतो, पण हे अगदी मुलं जर खातही नसतील मेथी तर त्यांना कळणारसुद्धा नाही. तर अशा पद्धतीनं आपले इथे मेथीचे पराठे छान खमंग गॅसवर इथे भाजून घ्यायचे आहेत. दह्याबरोबर किंवा लोण्याबरोबर छान तुम्ही हे मस्त एन्जॉय करू शकता. टिफिनसाठी उत्तम असा एक छान पर्याय आहे, अजिबात कडू न लागणारे, कारण कधी कधी काय होतं, मेथी थोडीफार कडसर लागते आपण तशीच जर वापरली तर. आणि इथे आपले छान मेथीचा पराठा तयार आहे. तर छान मस्त दह्याबरोबर तुम्ही इथे मस्त हा पराठा छान एन्जॉय करू शकता. तुम्ही बघू शकता छान मधून त्याला पदर देखील आलेला आहे. अगदी दोन भाग होतील असे छान इथे पराठा आपले झालेले आहेत. तर इथे मी भरलेली स्टफ शिमला मिर्चसोबत इथे मी सर्व केलेला आहे. तर अशा पद्धतीनं छान मऊ लुसलुशीत असे आपले मेथीचे पराठे इथे छान रेडी आहे. तुम्हीसुद्धा नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या एका अशाच नवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत किचन कॅप्टन सोनिकाचे रेसिपीज एन्जॉय करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत टेक केअर.